श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, पाच डिसेंबरला म्हणजेच येत्या गुरुवारी आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी आपल्याला गाईची सेवा करायची आहे आणि गाईला एक अतिशय महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने आपल्या सर्व समस्यांचं, दुःखांचं निवारण होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर मार्गशीर्ष महिना हा हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र व धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा म महिना मानला जातो. या महिन्याला अग्रहायन असं देखील म्हटलं जातं, कारण हा महिना साधारण साधारण शरद ऋतूनंतरचा पहिला महिना असतो, त्यामुळे हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याला भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णाने अत्यंत महत्त्वाचा मान दिला आहे आणि भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात की मासांना मार्गशीर्षोहम, मी मासामध्ये मार्गशीर्ष महिना आहे, यावरून या महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित होते. तर आता आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालावी, तर ती म्हणजे गूळ आणि हरभरा. कारण गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घालण्या घालण्याचा धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वाचा संदर्भ भारतीय संस्कृतीत विशेष आहे. यामध्ये गाईला आदराने गोमाता मानले जाते आणि तिला अन्न देणे म्हणजे शुभ कार्य मानले जाते. हे कर्म धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र मानलं मानले जाते आणि अनेकदा घरातील दुःख, संकटे, दारिद्र्य, गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केले जातात. तर गाईला गूळ आणि हरभरा कसा खाऊ घालावा याची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. गाईला ही एक वस्तू खाऊ घालण्या अगोदर आपल्याला या अत्यंत महत्त्वाच्या पाच वस्तू आपल्याकडे पाहिजे आणि या वस्तू सर्वांकडे असेलच. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे गूळ आणि हरभरा. हरभरा म्हणजे चणे. तर आपल्याला त्यानंतर आपल्याला पाणी, हळद आणि कुंकू, त्यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा घ्यायचा आहे. तर आता सकाळी तुम्हाला गुरुवारी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी देखील चालणार आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, हळ हळद टाकून आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्या घ देवघरातील देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि एखादं फूल असेल तर फूल घ्यायचं आहे. एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुपाचा असेल तर तुपाचा घ्या, नसेल तर तेलाचा घेतला तरी देखील चालणार आहे. आता त्यानंतर तुम्हाला हे घेऊन आता जवळपास जर कुठे तुम्हाला गाय असेल, गाईचा गोठा असेल तर तुम्ही तिथे पूजा केली गाईची तरी देखील चालणार आहे. ज्यांना दारावरती गाय येत असेल त्या गाईची पूजा केली तरी देखील चालणार आहे. आणि शक्यतो तुम्हाला जर या दिवशी पांढऱ्या रंगाची किंवा अगदी सफेद गाय जर मिळाली तर अधिक छान, नसेल तर तपकिरी रंगाची मिळाली तरी देखील चालेल. कारण कोणतीही गाय ही गाय गाय माताच असते, गोमाताच असते, ती आपली आई आई समान असते गाय म्हणजे. तर आपल्याला तिची आपल्याला सेवा करायची आहे, तर तिला तळमळ आणि आदराने भेट द्यायची आहे. गाय उभ्या जागी जाताना गाईला आधी पाणी पिण्यास द्यायचं आहे. तुम्हाला शक्य असेल, जवळ असेल तर प तिला हिरवा चारा खाऊ घाला, थोडंसं बकेटमध्ये पाणी पाजा. त्यानंतर आपल्याला तिच्या चारही पायावरती पाणी टाकायचं आहे. हळदी कुंकू लावून पू आपल्याला तिचं पूजन करायचं आहे. आणि गाईला शक्य झालं तर स्वच्छ करा, जर शक्य असेल तर गाईच्या भोवती साफसफाई करा, तिला स्वतःच्या हाताने स्वच्छ पाणी द्या. गाईला टिळक लावायचा आहे कपाळावरती हळदी कुंकवाचा. मग त्यानंतर गूळ आणि हरभरा आपल्याला खाऊ घालायचा आहे. गाईच्या उजव्या बाजूने गूळ आणि हरभऱ्याचे मिश्रण हातात घ्या आणि तिला खाऊ घाला. गा खाऊ घालताना पवित्र मनाने आपल्या मनातील संकल्प किंवा प्रार्थना करायची आहे. खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर तिच्या पाठीवरून आपल्याला हात फिरवायचा आहे, तिला कुरवाळायचं आहे. आणि आपल्याला त्या गाईला शक्य असेल तर पाच प्रदक्षिणा घाला, सात घाला, नऊ घाला किंवा अकरा घाला. त्यानंतर तिला नमस्कार करायचा आहे, आपली मनोमन इच्छा बोलायची आहे. आता आपण जे गायीची सेवा करतो, उपाय करतो, तर त्याचा फायदा म्हणजे काय, तर याने घरातील दारिद्र्य दूर होतं. धार्मिक मान्यतेनुसार गाईला गूळ आणि हरभरा खाऊ घातल्याने आर्थिक अडचण, चणचण, आपण म्हणतो पैसा येतो परंतु तो टिकत नाही, तर त्या आपल्या समस्या दूर होतात आणि आपले जे ब्लॉक झालेले रस्ते असतात, पैसा येण्याचा जो मार्ग असतो तर तो देखील मोकळा होतो. तर पापक्षालन होते. गाईला अन्न खाऊ घालणे हे सर्व पापांचा नाश करणारे मानले जातात. पवित्रता आणि शुभता येते घरामध्ये, घरात सकारात्मक ऊर्जा वाढत जाते आणि शांतता नांदते. त्याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, ग्रहदोष कमी होतात. विशेषतः शनी दोष किंवा राहू केतू दोष असल्यास गाईला अन्न खाऊ घालावं, शुभ घालणं शुभ असतं.
पुत्रप्राप्तीसाठी कामना पूर्ण होते आणि संतती प्राप्तीसाठी कार्य शुभ मानलं जातं. तर असा हा छोटासा आणि साधा सोपा उपाय आपल्याला खाऊ घालायचा आहे. ज्यांना चणे हरभरे खाऊ घालणं शक्य नसेल त्यांनी गाईला गुरुवारी एक केळी जरी खाऊ घातली किंवा मोतीचूरचा लाडू खाऊ घातला तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी छान साधा सोपा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कारण कोणतीही आपण जेव्हा कोणत्याही देवावरती जेव्हा निस्सीम भक्ती करतो, सेवा करतो, श्रद्धा ठेवतो, तेव्हा आपल्याला त्या सेवेचं, त्या उपायांचं फळ हे नक्कीच मिळतं, नक्कीच मिळतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.